अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्त. जसं की आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आजही माझं चालू होतं, म्हणजे आजही माझं वाचन झालेलं आहे. तर तुम्ही म्हणताल की ताई, तर आता गुरुचरित्र पा पारायणचा ग्रंथ स सप्ताह होता तो तर संपला, मग तुझं पारायण कसं काय चालू? तर ही माझी सेवा आहे. तर आजची सेवा माझी झालेली आहे, याविषयी आपला व्हिडिओ नाही आहे. तर विषय व्हिडिओचा विषय आपला कोणता आहे तर बघा, तुम्ही पहिलं जे आपण गुरुचरित्राचं पारायण केलं होतं त्या त्याला खूप आणि त्याचा मी अनुभव तुम्हाला सांगितला होता, त्याला खूप सारं तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे. तर आज मी अनुभव तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे दुसऱ्या दिवशीचा. कारण की बघा, मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जो आपला सप्ताह होता तर सप्ताहाच्या अगोदर केलं होतं. दत्त जयंतीच्या आधी सप्ताह होता त्याच्या अगोदरच मी केलं होतं. कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या लेडीजचे प्रॉब्लेम असतात किंवा काही ना काही मला शंका होती, त्यामुळे मग मी ती अगोदरच करून घेतलं. पण त्याच्यामध्ये रोज असे वेगवेगळे वेगवेगळे अनुभव येत राहायचे आणि खूप सारं म्हणजे तो सप्ताह तो खूप छान गेला. पण अनुभव बी इतके डेंजर येत होते आणि थोडक्यात आपण घाबरून जाण्यासारखे बी होते. तर अनुभव काय होता, तर पहिल्या दिवशीचा अनुभव तर तुम्ही ऐकला असेल व्हिडिओ की साक्षात दत्त महाराज पहिल्या दिवशी आले होते आणि त्यांना मी चटई बसायला टाकली होती. ज्या आसन आपण पारायणाला आसन घेतो त्या आसनवरती महाराज बसले होते, उभा राहिले होते आणि माझ्याकडे बघून हसायला लागले. हा अनुभव मी पहिल्या दिवशीचा व्हिडिओमध्ये सांगितला आहे आणि तो व्हिडिओ पण आपण बनवला आहे. तो व्हिडिओ चॅनलवरती कोणी नसेल पाहिला अजून तर नक्की पहा. आणि आज मी सांगणार आहे म्हणजे दुसऱ्या दिवशीचा अनुभव. दुसऱ्या दिवशी काय झालं बघा, दुसऱ्या दिवशी जसं पहिला दिवस गेला तर पहिला दिवस तर पूर्ण गेलाच म्हणा, म्हणजे झालाच, छान झाला. दुसऱ्या दिवशी पण मी सकाळचं मी पारायण करायचे, ते ब्रह्मांड मुहूर्तावर करायचे आणि जर त्यातून जर सहा वाजे पण करायचे, सहाला नंतर जेवढे काय राहील तेवढं सायंकाळी तीन वाजता मी वाचन करायचे. तर सहा वाजता रोज नेहमीप्रमाणे मी चार वाजता उठले, चार वाजता उठले आणि आपलं सगळं आंघोळ वगैरे आवरून झाडू वगैरे मारून आपण देवपूजा करायची. तर पाणी गरम होईपर्यंत मी झाडू वगैरे मारला, पाणी तुम्हाला पाणी गरम झालं की आंघोळ केली आणि डायरेक्ट आपण देवघरात. हे जे आहे आमचं ते देवघर आहे, पूर्ण देवघरासाठी आमची सेपरेट रूम आहे. तर देवघरामध्ये मी आले, देवपूजा करत होते आणि देवपूजा करत होते आणि देवपूजा करताना अचानक काय घडलं बघा. अचानक देवपूजा करायची होती आणि देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला जेव्हा आपण गुरुचरित्र वाचतो त्याच्या अगोदर आपल्याला देवपूजा करून घ्यायची असते. म्हणजे आपली नित्यसेवा जी आहे देवपूजा करायची, आपली अशी नेहमीप्रमाणे जी करतो ती देवपूजा करून घ्यायची आणि स्वामी सारामृत जे आहे आपलं त्याचे रोजचे आपल्याला तीन अध्याय वाचायचे असतात. तसं मी तीन अध्याय वाचणार ती पूजा आवरून घेतली.
पण पूजा करताना असा काय प्रसंग घडला की ते ऐकूनसुद्धा तुमच्या अंगावरती शहारा तर येईलच, पण अगदी मी म्हणजे मलाही कधी वाटलं नाही की असं काही घडेल, असं काही होईल माझ्या हातून. देवपूजा करत होते, इथंच देवपूजा करत होते आणि ताटामध्ये बघा इथं असं आपण देवपूजा करताना स्वामींची मूर्ती वगैरे जे काय आहे ते घेतो. तर मी सर्व देव खाली घेतले देवघरातनं, ह्याच्या ताटामध्ये ठेवले आणि देवपूजा करताना मी मूर्ती चोळून जसं आपण धुतो देवपूजले की स्वच्छ मी पुसून होत घेत होती कपड्यानं. तर ती मूर्ती स्वामींची जी मूर्ती आहे बघा, तुम्हाला मी दाखवते. ही जी आपली मूर्ती स्वामींची, ती मूर्ती माझ्या हातातनं खाली सटकली, म्हणजे पडली अचानक. काहीच म्हणजे कोणाचा धक्का लागण्याचा पण इथं प्रश्न येत नाही, मी एकटी देवघरामध्ये काही काहीसुद्धा नाही ना, अचानक स्वामींची मूर्ती हातातनं खाली पडली. म्हणजे हा किती मोठा संकेत आहे बघा, किंवा आता आपण अपशकुनसुद्धा म्हणू शकतो. मग आता असं झालं तर पुढं काय करायचं? मी तर घाबरले ना की मूर्ती हातातनं खाली पडली स्वामींची. मग तरी पण मी काय केलं, तशी मूर्तीची पूजा केली आणि नंतर ना नमस्कार करून नाक तीन वेळा नाक रगडून माफी मागितली, कारण की ती चुकून पडली, अचानक माझ्या हातात मूर्ती खाली पडली. आजपर्यंत असं कधीच झालं नाही की स्वामींची मूर्ती खाली पडली. पण ते बघा की तो पारायण का असतो, त्यामध्ये भरपूर निगेटिव्हिटी आपल्या साईडने फिरत असते आणि आपल्या पारायणामध्ये खंड पाडण्याचा प्रयत्न असतो. तर तसंच काही झालं होतं आणि स्वामींची मूर्ती खाली पडली आणि मला थोडंसं भीती वाटली आणि थोडंसं वाटलं ना की अपशकून घडतोय की काय, किंवा आपण जी काय सेवा केली त्यात काय चुकलं तर नाही, किंवा पारायणामध्ये काय आपल्याकडून चुकीचं तर काय घडलं नाही, किंवा चुकी जर नियमामध्ये जर काय चुक्या झाल्या नव्हत्या. दुसरा दिवस होता, जे आपले नियम होते गादी बसायचं नाही तर मी बसत नव्हते. दुसरं म्हणजे की नॉनव्हेज तर नाहीच नाही, ते तर आपण वर्ज्यच असतं. पण अन्न पण नव्हतं कोणाच्या घरी, माझ्या घरी कोण असं लेडीज पण नव्हते आल्या, वेगळं नाही का असं विटाळाचा काय त्रास होईल तर. घरामध्ये गोमूत्र पण रोज शिंपडायचे. मग असं दुसऱ्या दिवशी असं लगेच एवढं काय झालं की स्वामींची मूर्ती हातातनं खाली पडली. मग तरी पण तशी भीत भीत पूजा केली. आता शेवटी पडली तर पडली, आता कोणीच काय करू शकत नाही. स्वामींची माफी मागितली, मूर्तीची देवपूजा केली, म्हणजे पूजेत तर झालं, देवपूजा झाली, रोजची नित्यसेवा पण झाली, पण पूजेत काय मन लागणं झालं ना की मूर्ती का खाली पडली, सारखं डोक्यामध्ये तेच यायला लागलं. परत नाही इथं असं मी पारायण मांडलं होतं. तुम्हाला पुढे मी व्हिडिओ दाखव व्हिडिओ पण दाखवेल आणि त्याचं थोडंसं फोटो पण दाखवणार आहे. तर नंतर ते माझी इथं पूजा होती. पूजा मांडल्यावरती मी आपलं रोजचं वाचन सुरू केलं. मी म्हटलं जे होईल ते होईल, खंड आपल्याला तर काही खंड पाडायचा नाही, अखंड सुरू ठेवायचं आहे. नंतर मी विचार केला की हे काय स्वामींचे संकेत असतील किंवा निगेटिव्हिटी असेल, काही काही असो, याच्यावरती आपल्याला विचार करायचा नाही, आपल्याला कंटिन्यू पुढं करायचं आहे. मग मी इथं पूजा करायला बसले आणि पूजा करताना एकदम सकाळची वेळ होती, तरी पाच वाजले, म्हणजे मी वाचन बसले तर पाच वाजले असतील, चारला उठले होते.
पाच वाजता मी पूजा करायला बसले. स्वामींचं सारामृत सॉरी गुरुचरित्र वाचण्यासाठी बसले. गुरुचरित्र वाचन करत असताना मी इथं पूजा मांडली होती. पूजेवरती मी स्वामींचा जो हा फोटो दिसतोय तुम्हाला, हा ह्या फो हा जो फोटो आहे ना, ह्या फोटोला मी वरती असे फुले लावली होती. तीन फुलं अशी वर, पाच फुलं असं वरून लावली होती. त्या पाच पाच फुलांमध्ये पाच फुलातली दोन फुलं अचानक दोन फुलं अचानक खाली पडली आणि एकदम आवाज पण आला. म्हणजे छोटी फुलं होती ती, आवाज येण्यासारखी नव्हतेच, त्यातून आवाज खाली पडलेला आला. मी एकदम दचकले, म्हणजे थोडक्यात मी एकदम वाचण्यामध्ये मग्न होते आणि ती फुलांचा साक्षात ते फुलं पडत खाली पटकन पडले, आवाज आला, मी पटकन बघितलं. म्हणजे थोडक्यात ते फुलं खाली पडताना पाहिलं. म्हणजे मी माझ्या मनात काय चाललं होतं की माझी देवपूजेत स्वामींची मूर्ती खाली का पडली वगैरे ह्या गोष्टी चालल्या होत्या. अगोदर मी थोडंसं विचार करत होते. स्वामींना म्हटलं पण मी नमस्कार करून मुजरा करून की स्वामी काय चुकलं असेल तर माझ्याकडून माफ करा, माझ्याकडून चुकीनं मूर्ती खाली पडली. तर स्वामींना पण काही सांगायला असेल की निगेटिव्हिटीमुळे पडली असेल किंवा जे काही असेल ते, तर स्वामींच्या फोटोवरनं दोन फुले, एक एखादं फुल पडणं शक्य आहे, ठीक आहे, पण एक साथ दोन फुलं खाली पडली, पाच फुलांपैकी दोन फुले खाली पडली. तुम्हाला इथं वरती मी स्क्रीनवरती तो फोटो आहे, मी त्यावेळेस काढलेला तो फोटो लावणार आहे. तर तीन दोन फुले खाली पडली, म्हणजे तोही स्वामींना आपल्याला आशीर्वादही दिला म्हणायचा. आणि ती सेवा म्हणजे मला वाटत होतं ना काहीतरी शुभ अशुभ संकेत आहेत की काय, पण ते शुभ संकेत होते, काहीतरी निगेटिव्हिटी असेल, काहीही असू शकतं. तर स्वामींना शुभ संकेत दिला किंवा आशीर्वाद दिला की माझी फुले दोन खाली पडली. आणि त्यावेळेस मी खूप खुश झाले, इतकी खुश झाले की पूर्ण दिवस मी इतकी याच्यामध्ये की माझ्याकडून मूर्ती खाली पडली, मी खूप म्हणजे अगोदर पडली, नंतर स्वामींना फुलांच्या रूपात मला आशीर्वाद दिला. ते म्हणजे तो बघा ना, म्हणजे एक छोटीशी गोष्टीत आपण आनंद मानत असतो, पण पूजा करताना असं फुलं पडणं किंवा कारण की किती आपल्या कुणाच्या बाबतीत असं घडलं असेल की पूजा करताना फुल पडलं आपण किती आनंदी होतो. कारण की एकतर आपण किती मनापासून मनोभावे देवाची पूजा करत असतो, पा पूजापाठ करत असतो, आणि यात असं काही घडलं तर वाईट वाटतं ना, मूर्ती पडणं किंवा अशुभ काय होणं. पण त्यात परत स्वामी त्याचा विचार केला ना आणि मला थोडंसं असं खूप वाईट फील झालं. आणि नंतर ना स्वामींच्या फोटोवरनं खाली फुलं पडल्या, थोडीशी मी बरं वाटलं आणि तो दिवस इतका छान गेला माझा दुसरा दिवस की नंतर न म्हणजे रोज काही ना काही वेगवेगळे अनुभव घडायचे. नंतर न तिसऱ्या दिवशी तर भगवी कपडे घालून स्वामी आले होते सकाळचे. बरेच काही अनुभव आहेत माझ्यासोबत जे काही घडलेत ना. आणखीन बघा, देव माझे जे पूजेवरलं फूल आहे ते फूल डायरेक्ट ताटामध्ये आलं, तो कसा चमत्कार असेल काय असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कारण इतके सात दिवस वेगवेगळे अनुभव येत होते, सांगू शकत नाही. आणि बरेच काय अनुभव मी अनुभवले आणि जे काय अनुभव मला आले ते मी तुमच्यावर शेअर करत आहे. एक व्हिडिओ मी पहिल्या दिवशीचा बघा शेअर अपलोड केलेला आहे, त्याला खूप छान तुम्ही सर्वांनी प्रतिसाद दिला, त्यामुळे म्हटलं चला दुसरा व्हिडिओ बनवू, म्हणजे बरेच अनुभव आहे तर आपण ते तुमच्यावर मी शेअर करत आहे. तर झाली सेवा स्वामीचरणी रुजू करते. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर तुमचे कोणाचे अनुभव सांगायचे असतील, सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला सोबत शेअर करायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सविस्तर सांगा. तुमचं नाव जर नसेल घ्यायचं तर मी नाव नाही घेणार व्हिडिओमध्ये, डायरेक्ट तुमचे अनुभव सांगेल. ज्यांना नाव सांगायचं आहे त्यांनी नाव गाव सांगितलं तरी चालेल. जे कोणी इच्छुक असतील आपला अनुभव सर्वांसोबत शेअर करायला तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. तुमचा अनुभव मी नक्की सगळ्यांसोबत शेअर करेल. त्यात म्हणजे नाही का काहींना आवडतं काहींना आवडत नाही, पण ह्या गोष्टी आपल्या देवाच्या असतात किंवा आपल्या घडलेले अनुभव यातून बऱ्याच जणांना काय काय शिकायला भेटतं किंवा स्वामींची लीला, दत्त महाराजांची लीला आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याची ही एक सेवाच आहे. आणि जे लोकांच्या मनामध्ये खूप भीती राहते गुरुचरित्राबद्दल की असं आहे तसं आहे, तर त्या लोकांची भीतीही दूर होईल, आपले काही अनुभव त्यांच्या कामी येऊ शकतात त्यातून. त्यामुळे फक्त ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर जो काय माझा अनुभव होता दुसऱ्या दिवशी तोडक्या मोडक्या भाषेत सांगितलेला आहे, कारण की बाकीच्या यूट्यूबवर बाकीच्या यूट्यूबमध्ये खूप छान छान लोकं बोलतात, पण आपल्याला मला तर तेवढं अजून बोलायला जमत नाही. जशी तोडकी मोडकी भाषा आहे, जसं जमलं तसा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. कसा माझा अनुभव आला तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लिहिला विसरू नका. आणि तुमचेही अनुभव काय असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर झालेली सेवा मी पुन्हा एकदा स्वामींची स्वामींचरणी दत्तगुरांचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.